अबब, पदवी मिळाली देवमाणसाची, कृत्य केलं दानवासारखं. डॉक्टर कुटे यांच्या विरोधात विनयभंग केल्याप्रकरणी गुन्हा दाखल. तर या हॉस्पिटलमध्ये असं काही घडेल वाटलंच नव्हतं, घडली माणुसकीला काळीमा फासणारी घटना. बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. नमस्कार प्रेक्षक, न्यूज एन एम पी मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण बातमी पाहणार आहोत ती श्रीरामपूर शहरातून आणि बातमी आहे ती प्रेक्षकांनो, श्रीरामपूर शहरामध्ये नुकतीच माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली आहे. म्हणतात ना, देवानंतर माणसाने जर महत्त्वाची जागा कोणाला दिली असेल तर तो म्हणजे डॉक्टर. आणि जर का डॉक्टरच दानवासारखी कृत्य करायला लागला तर मात्र विश्वास ठेवायचा कुणावर, हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होत आहे. उपचारासाठी गेलेल्या एका महिलेचा डॉक्टर साहेबांकडून विनयभंग केल्याचा प्रकार श्रीरामपूर शहरामध्ये घडला आहे. याबाबत सविस्तर मिळालेल्या माहितीनुसार उपचारासाठी गेलेल्या एका विद्यार्थिनीसोबत एका डॉक्टरने विनयभंग व मारहाण केल्याप्रकरणी श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात नावाजलेल्या डॉक्टर कुटे विरोधात विनयभंगाचा गुन्हा दाखल झाला आहे. थंडी ताप आल्याने तपासणीसाठी गेलेल्या विद्यार्थिनीशी डॉक्टरांकडून हे गैरकृत्य घडल्याचे समोर आले आहे. माणुसकीला काळीमा फासणारी घटना ही रविवारी रात्री श्रीरामपूर शहरात घडली आहे. घटनेची माहिती मिळताच पीडित मुलीचे नातेवाईक व काही सामाजिक कार्यकर्त्यांनी साई मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल गाठून घडलेल्या प्रकारासंदर्भात हॉस्पिटलचा स्टाफ व वरिष्ठांना जाब विचारला असता घडलेला प्रकार गैरसमजुतीतून झाल्याचं सांगत डॉक्टरांनी माफी देखील मागितली. मात्र संतप्त झालेल्या पालकांनी डॉक्टरांविरोधात गुन्हा दाखल करावा याकरिता शिक्षण संस्थेच्या पदाधिकाऱ्यांना धारेवर धरल्याने काल सोमवारी सायंकाळी पीडित मुलीच्या फिर्यादीवरून श्रीरामपूर पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता बी एन एस कलम चौसष्ट ऑब्लिक चौऱ्याहत्तर ऑब्लिक एकशे पंधरा दोन ऑब्लिक तीनशे बावन्न तीन व पाच प्रमाणे डॉक्टर कुटे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास श्रीरामपूर शहर पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. तर यावेळी या घटनेसंदर्भात श्रीरामपूर शहर पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी दिलेली सविस्तर माहिती न्यूज एन एम पीच्या माध्यमातून.
फिर्यादी महिलेने अ, दिनांक काल दिनांक पाच आठ रोजी पोलीस स्टेशनला फिर्याद दिली. त्यानुसार ती शहरातील एका महाविद्यालयात शिक्षण घेत आहे. तिची प्रकृती ठीक नसल्याने ती दिनांक चार ऑगस्ट रोजी शहरातील कुटे हॉस्पिटल येथे औषधोपचार कामी गेली होती. त्यावेळी तिला तपासत असताना तेथील डॉक्टरांनी तिच्याशी असभ्य वर्तन करून तिच्या शरीराला ठिकठिकाणी स्पर्श केला. तसेच तिची छेडछाड केल्याबाबत तिने फिर्याद दिल्यावरून आणि त्यानंतर तिला व तिच्या मैत्रिणीला मारहाण शिवीगाळ केल्याबाबत फिर्याद दिल्यावरून इकडील पोलीस स्टेशनला भारतीय न्याय संहिता कलम चौसष्ट, चौऱ्याहत्तर, एकोणऐंशी, एकशे पंधरा दोन, तीनशे बावन्न, तीन पाच इत्यादीप्रमाणे गुन्हा दाखल आहे. गुन्ह्याचा अधिक तपास करीत आहोत.